वेगवेगळे आंदोलनं, असंख्य वेगवेगळे कारनामे आपल्या सरपंच या पदावर राहून केलेले आहेत. त्यांनी चौकशी करा, भ्रष्ट कर्मचाऱ्यांची चौकशी करा, त्याचबरोबर फुलंब्री पंचायत समिती कारभाराची चौकशी करा, विविध पक्ष संघटनांनी वरिष्ठांना आदेश दिले आहेत. त्यानंतर पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करा, त्यानंतर फुलंब्री पंचायत समिती बरखास्त करा, अशा पद्धतीच्या असंख्य वेगवेगळ्या कामांना त्यांनी गती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचं आंदोलन त्यांच्या काळात केलेलं आहे, ते म्हणजे डी पीसाठीचं. ज्यावेळेस गावाला डी पी मिळत नव्हता अशा वेळेस मंगेश साबळे यांनी चक्क डी पीवरती चढून आपल्याला डी पी मिळावा यासाठी आंदोलन केलं होतं. आळंद या ठिकाणी यांनी ते आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनातून गावाला संध्याकाळपर्यंत डी पी मिळाला होता. त्याचे हे दृश्य आहेत. त्याचबरोबर हे त्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये इतकं पॉवर बघायला मिळाले की संध्याकाळच्या आत गावामध्ये हा डी पी बसवण्यात आलेला होता आणि ते स्वतः त्या डी पीवरती चढून हा डी पी बसवण्याचं काम करताना आपल्याला इकडे दिसत आहेत. त्याचबरोबर त्यांनी असंख्य वेगवेगळे आंदोलनं केलेले आहेत. कधी शेतकऱ्यांच्या पिकाला भाव भेटत नाही म्हणून आंदोलन त्यांनी केलेलं आहे, कधी स्वतः रस्त्याच्या कामासाठी आंदोलन त्यांनी केलेलं आहे, स्वतः काम करत गावामधली पाईपलाईन दुरुस्त करण्यासाठी स्वतः कष्ट करताना मंगेश साबळे आपल्याला इकडे दिसत आहेत. तर हीच आणि एवढीच फक्त कामं त्यांनी केलेली नाही आहेत, तर त्यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी आपण तत्पर असल्याचं असंख्य वेळा दाखवून दिलेलं आहे. मंडळी, आपण या जे सी बीच्या तिथे आपण बघू शकतो की मंगेश साबळे हे स्वतः उभे राहून काम करून घेताना दिसत आहेत. तर अशा पद्धतीचे हे हरहुन्नरी मंगेश साबळे गावाचं नाव पुढे घेऊन येत आहेत. गावामध्ये असंख्य वेगवेगळ्या कामांची यादीच जणू त्यांनी लावून ठेवलेली आहे. असंख्य वेगवेगळी कामं त्यांच्या माध्यमातून होत आहेत. आता इकडे आपण बघू शकतो की हा रस्ता अत्यंत घाणेरडा रस्ता आहे, गावचा रस्ता आहे, पण या रस्त्यामध्ये येण्या जाण्यासाठी कुठल्याही पद्धतीची व्यवस्था नाही आहे. तर याच चिखलामध्ये बसून मंगेश साबळे यांनी आपलं आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनातून ते सरकारचे कान उघडण्याचा प्रयत्न करतायत, ते सरकारला सांगण्याचा प्रयत्न करतायत की बाबांनो, आमच्याकडे यायला रस्ता नाही आणि तुम्ही कोटीच्या कोटी रुपये उधळतात, कोटीच्या कोटी रुपयांचा खर्च केला जातोय. मंत्रिमंडळाची बैठक संभाजीनगरमध्ये झाली. या संभाजीनगरच्या बैठकीमध्ये असंख्य हजारो कोटींची फक्त घोषणा करण्यात आली आणि त्याच दिवशी, ज्या दिवशी ही बैठक संभाजीनगरला पार पडली होती त्याच दिवशीचा हा व्हिडिओ आहे मंडळी. या व्हिडिओमध्ये ते आपल्याला अक्षरशः चिखलामध्ये बसलेले दिसतात. आणि याच पद्धतीने त्यांनी आपली आंदोलनं केलेली आहे. चार हजारो कोटींच्या नुसत्या पॅकेज हे मराठवाड्याला जाहीर केलं जाते, परंतु आमच्यापर्यंत त्याचा कुठलाही उपयोग होत नाही. आमच्यासाठी रस्ते नाही आहेत, गावात येण्यासाठी जर का रस्ता नसेल तर अशा पद्धतीची आंदोलनं त्यांनी चिखलात बसून आंदोलनं केली आहेत आणि त्याचाच परिपाक म्हणून त्यांनी काही दिवसांपूर्वी आणखी एक व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. त्या व्हिडिओमध्ये स्वतः ते त्या रस्त्याचं काम करत असताना त्यांनी दाखवलं होतं आणि ते रस्त्याचं काम या व्हिडिओमुळे पूर्ण पूर्ण झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं.
सभा आम्ही कुठं फटकू देणार नाही.
त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या लढ्यात देखील त्यांचा हिरिरीने सहभाग आहे आणि त्याचंच फलित म्हणून आज जो गाड्यांची तोडफोड झालेली आहे त्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीच्या गोष्टी या म मंगेश साबळे यांच्या संदर्भाने पुढे येतात. त्याचबरोबर त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयाच्या समोर आंदोलनं केली होती. सरकारचे डोळे उघडण्यासाठी त्यांनी वाचा फोडली होती. अशाच पद्धतीचं काम त्यांनी त्यांच्यामार्फत केलेलं होतं. त्याचबरोबर जेव्हा त्यांनी राजीनामा देणार असं म्हटलं होतं तेव्हा गावकरी एकत्र येऊन तुम्ही राजीनामा द्यायचा नाही असं म्हणत संपूर्ण गावकरी हे एकत्र आले होते आणि अशा पद्धतीनं ग्रामसभा घेऊन आपल्या गावात विविध कामांचा, विविध योजनांचा पाठपुरावा करून त्यांनी गावात संपूर्ण पद्धतीने बदल घडवून आणल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
जेवढे लाईट बंद आहे तोडती.
त्याचबरोबर विविध आंदोलनं त्यांनी केलेली आहे. हे ज्यावेळेस मराठा क्रांती मोर्चाच्या आरक्षण मराठांच्या आरक्षणासाठीचं ज्यावेळेस आंदोलन पेटलं होतं त्यावेळेस तिरडीवर टरबूज ठेवून मंगेश साबळे यांनी आंदोलन केलेलं होतं. हे ते आंदोलन अत्यंत गाजलेलं होतं आणि या आंदोलनामधनं मंगेश साबळे यांची एक विशिष्ट छबी ही समाज माध्यमांमध्ये निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. हे ते आंदोलन होतं. या आंदोलनात त्यांनी अक्षरशः तिरडीवरती टरबूज ठेवून ती यात्रा काढलेली होती. वरून पाथरीकर हे त्यांच्या समवेत तिथे होते. तर कल्याण काळे हे त्यांचे नेते आहेत असं ते म्हणतात. काँग्रेस पार्टीचे कल्याण काळे यांच्यामार्फत ते आपली पुढील वाटचाल करतायत.
अरे दुनिया करते ती ना, तुम्हाला दुनिया करते ती, मग तुम्ही
त्याचबरोबर हा
मला एक सांगा, तुम्ही नुसते मराठा समाजाचे सरपंच आहे का एवढं सांगा.
हा गावचा एवढा मोठा विश्वासघात करू राहिले का? तुम्ही पद विकत आणले कुठून सनी? विकत आणलं असेल ते सांगा. मी पद विकत आणले, तुमचा काही अधिकार नाही.
जी कळवळ केली त्या कळवळीला अपयश नका.
मग आम्हाला आम्हाला आम्ही लोकांच्या पाया पडलो, जे विरोधक होते त्या विरोधकांना आम्ही विरोध केलो.
नाही नाही मंगेश भाऊ, तुला काही अडचण झाली गावापासून? काय असं अडचण झाली तुला? काय अडचण झाली का? काही तुला त्रास झाला का? तुला राजीनामा द्यायचा कशामुळे द्यायचा प्रश्न?
तर हा तो व्हिडिओ मंडळी, ज्या वेळेस मंगेश साबळे यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली होती त्यावेळेस असंख्य गावातील मंडळ, पंचायत समितीचं मंडळ, त्याच्यानंतर ग्रामपंचायतीचं मंडळ हे गावात एकत्र येऊन गावकऱ्यांनी मंगेश साबळे यांना राजीनामा देऊ नये अशी घटना ही maharashtra त पहिल्यांदा घडली होती. तर अशा पद्धतीचे असंख्य वेगवेगळे कामं हे मंगेश साबळे यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेले आहेत आणि ते त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं या कामांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. तर मंगेश साबळे यांच्याबद्दलचा हा काही कामांचा, काही महत्त्वाच्या गोष्टींचा, घडामोडींचा आढावा आहे. मंडळी, हा तो व्हिडिओ आहे. आळंद येथे त्यांनी नग्न अवस्थेत आंदोलन करून आपल्या गावासाठी एका दिवसाच्या आत डीपीची व्यवस्था कर केलेली होती. त्याचबरोबर आणखी देखील असंख्य वेगवेगळे व्हिडिओ आहेत, असंख्य वेगवेगळे मुद्दे आहेत. तर या पद्धतीचं एक आंदोलन त्यांनी केलं होतं. मंगेश साबळे हे विहिरीमध्ये बाज टाकून आत्मदहनाचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. तर या पद्धतीने सगळ्या मीडियाचं कव्हरेज हे मंगेश साबळे यांनी घेतलेलं होतं. डी पी बदलून देण्यासाठी एम एस सी बी इंजिनियरला मारहाण देखील झाल्याची घटना घडली होती. त्याच पद्धतीने हे आपण दृश्य पाहू शकतो की या दृश्यामध्ये मंगेश साबळे हे विहिरीत चक्क बाज टाकून झोपलेले आहे. पाण्याच्या प्रश्नासाठी त्यांनी हे आंदोलन पुकारलेलं होतं. त्याचबरोबर असंख्य विविध वेगळे वेगळे आंदोलनं त्यांनी आतापर्यंत समाजासाठी, आपल्या गावासाठी त्यांनी केलेले आहेत. अशा हरहुन्नरी मंगेश साबळेंच्या संदर्भातला हा धावता आढावा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. मंगेश साबळे यांचे हे कारनामे तुम्हाला माहिती आहेत का? बघूयात आज काय काय काम आणि काय काय खतरनाक कारनामे मंगेश साबळे यांनी केलेले आहेत. गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीच्या काचा फोडणाऱ्या तरुणाची जोरदार चर्चा होते. त्यांचं नाव आहे सरपंच मंगेश साबळे. मुंबईमध्ये गुणरत्न सदावर्ते यांची चार चाकी गाडीची तोडफोड करण्यात आली. यावेळी वाहनाची तोडफोड करणाऱ्या तरुणांना एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. काही दिवसांपासून गुणरत्न सदावर्ते मराठा समाजाच्या विरुद्ध वक्तव्य करत असल्यामुळे समाजामध्ये त्यांच्याबद्दल राग आहे आणि हाच राग काढण्यासाठी तरुणांनी सदावर्ते यांच्या गाडीची तोडफोड केल्याचं बोललं जात आहे. मात्र सदावर्ते यांच्या गाडीची तोडफोड करणारे तरुण नेमके कोण आहेत, कुठले आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय, याविषयी अनेकांच्या मनात उत्सुकता निर्माण झालेली आहे. मुंबईमध्ये गुणरत्न सदावर्ते यांच्या घराच्या खाली उभे असलेले चार चाकी वाहन फोडणाऱ्या तरुणांमध्ये सर्वात पुढे असणारा तरुण म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचा सरपंच, युवा सरपंच मंगेश साबळे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील फुलंब्री तालुक्यातील असलेल्या गेवराई पायगाव येथील सरपंच मंगेश साबळे या तरुणाने तोडफोड केल्याचं समोर आलेलं आहे. मंगेश साबळे गेवराई पायगाव येथील सरपंच आहेत. मंगेश साबळे यांनी यापूर्वी आक्रमक आंदोलनामुळे अनेकदा चर्चेत आलेले आहेत. काही दिवसांपूर्वी संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर चक्क दोन लाख रुपये उधळून लावले होते. अधिकारी विहित विहीर खोदण्यासाठी शेतकऱ्यांकडून पैसे मागत असल्याचा आरोप तरुणाने केला होता. शासकीय कार्यालयासमोर पैसे उधळले गेले होते. हे पैसे उधळणारा तरुण म्हणजेच मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी विहिरीचे कामं दिली होती, मात्र ती कामे पैसे दिल्याशिवाय होत नसल्यामुळे पैसे उधळण्याचा आरोप मंगेश साबळे यांनी केला होता. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. या आंदोलनात पोलिसांकडून लाठीचार्ज झाला आणि यामध्ये अनेक महिला व पुरुष जखमी झाले. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे मंगेश साबळे यांनी आपली नवी कोरी कार पेट्रोल टाकून जाळून टाकली होती. राज्यभरातील दौरे केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी जाहीर सभा घेतली. यावेळी देखील मनोज जरांगे यांना अटक करण्याची मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी केली होती. त्यानंतर गुणवर्त गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा समाजाबद्दल वेगवेगळी वक्तव्य केले आणि या वक्तव्यानंतर मराठा समाजातून रोष व्यक्त केला गेला आणि याचाच राग मनात धरून मंगेश साबळे या तरुणाने मुंबई येथील गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीची तोडफोड केली.